एक वेगळं रूप असतं. सत्तेसोबत येणारी लोक हे तुमची नसतात. आज तुमची सत्ता आहे, तुमच्या सोबत आहे, उद्या आमची सत्ता आली तर आमच्या सोबत असणार आहे. सत्तेत आलेले लोक निष्ठावंत कधीच नसतात. पण हे समोर बसलेले आहेत ना, हे खरे पवार साहेबांचे निष्ठावंत, हे स्वाभिमानी कार्यकर्ते आणि यांच्या जीवावरती आपला पक्ष उद्या बदल घडवेल. एक बदल घडवून हा महाराष्ट्र आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील हा मला विश्वास आहे. खरं निष्ठावंत आणि स्वाभिमानी कार्यकर्ता हाच पक्षाला एक वेगळं वळण देऊन तो पुढे नेऊ शकतो. सत्तेत सत्ता असताना भरपूर सोडून जातील, सत्ते असताना सत्तेच्या मागे धावणारे पण भरपूर दिसतील. पण ही जी ताकद आहे ना, ही फक्त प्रेमाने आणि विश्वासाने कमवता येते. आता इथे एवढे लोक बसलेत, अजून बाहेर मंडपाच्या बाहेर खूप सारी लोक आहेत. हा एवढा जनसमुदाय हा आदरणीय पवार साहेबांसाठी इथे उपस्थित राहिला. तुमचा हा विश्वास खरंच महत्वाचा आहे. खरं महाराष्ट्रात सगळीच परिस्थिती चांगली आहे असं आहे का? आज हे तीन तिघाड सरकार बसलंय. आज महिलांचा प्रश्न चिंताजनक आहे. शेतकरी आज त्रस्त आहेत, आज तरुण वर्ग त्रस्त आहेत. आज आनंदी कोण आहे हे सांगता येणार नाही. आज तरुणांना रोजगार नाही, महिला सुरक्षित नाहीत. शेतकरी बांधवांना बघितलं तर शेतकरी बांधव आजही रडकुंडीस आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आनंदात कोण आहे हा विचार करायला लागणार आहे. आणि मला असं वाटतं तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण तो बदल घडूया आणि या स्वाभिमान सभेमध्ये या बदल घडण्याची आपण एक सुरुवात, आगळी वेगळी सुरुवात करूया, हीच अपेक्षा करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
ही महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मुलूख मैदानी तोफ. मनोगत आवडला असेल तर त्याच्यासाठी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा आहे. साहेबांबद्दल सांगितलं की आजही साहेबांच्या तालमीत आखाड्यात जो पहलवान घडला विचारातून किंवा अनेक, आणि म्हणूनच ज्यांचा सहवास ज्यांना लाभला ना, अगदी ताईंना सांगितलं की परिसा संगे लोह दगडीला सुवर्णाची होऊन या गेला, चंदना संगे वृक्ष दगडला चंदनाची होऊन या गेला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय प्रमुख अतिथी आदरणीय कोकण माजी आयुक्त प्रभाकरजी देशमुख यांना विनंती असेल की प्लीज आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आपल्या सर्वांचा आधारस्तंभ आदरणीय साहेब, राज्याचे प्रमुख सन्माननीय जयंत पाटील साहेब, युवकांचे अध्यक्ष मेहबूबभाई, ज्यांनी हा कार्यक्रम पुढाकार घेऊन केला ते सतीश जी पाटील, रोहिणीताई खडसे, भावनाताई, उपस्थित मान्यवर सर्वच मित्रांनो, आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. नुकताच पवार साहेबांचा वाढदिवस झाला. पवार साहेबांचा वाढदिवस साजरा करणं हे पवार साहेबांसाठी कृतज्ञता व्यक्त करणं, पवार साहेबांच्याकडून ऊर्जा घेणं, यासाठी आपण सर्वजण वाढदिवस साजरा करतो. देशासाठी आणि राज्यासाठी खूप मोठं योगदान आदरणीय पवार साहेबांनी दिलेलं आहे. सिडकोची निर्मिती झाली, अनेक भूमिपुत्रांनी या ठिकाणी जमिनी दिल्या, त्या विकासाचा हिस्सा त्या भूमिपुत्रांना द्यावा म्हणून पहिला जर कोणी पुन्हा त्यांना जमिनी द्यायचा निर्णय घेतला असेल तो आदरणीय पवार साहेबांनी घेतला आणि त्यामुळं इथल्या भूमिपुत्रांना सन्मानानं उभा राहता आलेला आहे. देशाचे कृषी मंत्री असताना मी कृषी आयुक्त होतो. आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर काम करायला मिळालं, माझी मोठी भाग्यवान समजतो. त्या काळामध्ये अकरा बारामध्ये देशामध्ये दुष्काळ होता आणि तज्ज्ञांनी अंदाज अंदाज व्यक्त केला होता की पंचवीस टक्केपेक्षा कमी अन्नधान्याचं उत्पादन होईल. प्रचंड दुष्काळ संपूर्ण देशामध्ये होता. आदरणीय पवार साहेबांनी दोन दिवसाचं वर्कशॉप घेतलं, सर्व कृषी मंत्री आयुक्त यांना बोलवलं, त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या मागण्या मान्य केल्या. आणि ज्या वर्षी तज्ज्ञांनी सांगितलं होतं की देशामध्ये अन्नधान्याचं उत्पन्न पंचवीस टक्के कमी येईल, त्या वर्षी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली दुष्काळ असतानाही देशाचं अन्नधान्य सरासरी इतकं आलं, हे पवार साहेबांचं कर्तृत्व आहे. देशाला अन्नधान्यासाठी बाहेरच्या देशावरती अवलंबून राहत लागत होतं. खऱ्या अर्थानं देश अन्नधान्यासाठी स्वयंपूर्ण होऊन देशातून निर्यात व्हायला लागली, ती पवार साहेबांचं शेतकऱ्यांच्या बद्दल असलेल्या धोरणामुळे झालं. आज शेतकरी उद्ध्वस्त झालेला पाहायला मिळतोय, कारण जी धोरणं आखली जात आहेत ती शेतकऱ्याच्या हिताच्या विरुद्ध आहे. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे, महागाईनं आकाशाला गवसणी घातली अशी परिस्थिती आहे, परंतु त्याबद्दल बोलायला कोण तयार नाही. आणि म्हणून पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणं आपल्या सर्वांसाठी अभिमानाचं आणि स्वाभिमान.
Because the world is ever-changing, unceasing innovation makes better living a reality. At Delta, we enable intelligent transformation with smart systems and automation.